या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
मंगळवेढा पंढरपूर मार्गावर एस टी पिकअपचा भीषण अपघात, एकाचा मृत्यू, सहा विद्यार्थी जखमी. मंगळवेढा मंगळवेढा पंढरपूर पालखी मार्गावर एस टी बस आणि पिकअप यांच्यात झालेल्या धडकेत पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर एस टीतील सहा शा शाळकरी विद्यार्थ्यांसह चालक किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात सकाळी सातच्या दरम्यान घडला. मंगळवेढा आगाराची बस क्रमांक एम एच चौदा बी टी चव्वेचाळीस सत्तावीस गुंजेगाव मंगळवेढा ही एस टी बस गुंजेगाववरून शाळकरी मुलांसमवेत मंगळवेढ्याकडे येत असताना पंढरपूर रोडवरील सुगरणी हॉटेलजवळील पेट्रोल पंपासमोर आली. मंगळवेढ्याकडून आलेल्या भरधाव वेगातील पिकअप चालकाचा झोपेच्या भरात त्याने थेट एस टी बसला धडक दिली. त्या एस टीच्या धडकेत एस टीच्या समोरच्या बाजूचे नुकसान झाले असून एस टीचा चालक किरकोळ जखमी असून सहा शाळकरी विद्यार्थी देखील किरकोळ जखमी झाले. पिकअप चालकाचा तर जागीच मृत्यू झाला असून त्याची ओळख अद्यापही पटली नाही. मंगळवेढा आगाराचे आगार व्यवस्थापक संजय भोसले तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. जखमींनी जखमींना मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या ग्रामीण रुग्णालयात जखमींच्या उपचारासाठी लक्ष घालत असून या सध्या या मार्गावर वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचे काम पोलीस प्रशासन करत आहेत. पंढरपूर मंगळवेढा हा महामार्ग अलीकडच्या काळात अपघाताचा महामार्ग बनला आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll Steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.